बारामती मधील कृषी प्रदर्शनात खुल्या पद्धतीने अधिक दर्जेदार आणि अधिक उत्पादन देणारा टोमॅटो तसेच काळा टोमॅटो आणि एकोणतीस प्रकारच्या टोमॅटोचे देशी वाण पॉलीहाऊस किंवा शेडनेट मध्ये पिकवल्या जाणाऱ्या भाजीपाल्याचा दर्जा उच्चतम राखला जातो मात्र उत्पादन खर्चात बचत करून स्टेजिंगच्या सहाय्याने टोमॅटोचे पीक खुल्या जागेतूनही अगदी फूट उंचीपर्यंत घेऊन ते अधिक काळासाठी उत्पादन देणारे ठरू शकते याचा प्रयोग कृषी प्रदर्शनात पाहता येईल टोमॅटोचे अधिक दर्जेदार अधिक उत्पादन देणारे पीक कमी उत्पादन खर्चात घेता येणारे हे प्रात्यक्षिक या प्रदर्शनात पाहता येणार आहे नमस्कार माझे नाव संतोष करंजे कृषी विज्ञान केंद्र बारामतीमध्ये विषय विशेषज्ञ विशे कृषी विद्या म्हणून कार्यरत आहे येत्या सोळा ते वीस जानेवारीला कृषी विज्ञान केंद्र बारामतीमध्ये प्रात्यक्षिक आधारित कृषी प्रदर्शन आयोजित केलेलं आहे दे आणि त्याच्यामध्ये देशी बियाण्यांच्या प्रात्यक्षिका आपण केलेली आहेत तर त्याच्यामध्ये माझ्या पाठीमागे आपण पाहतो आहोत की विविध टोमॅटोचे तीस व्हरायटी लावलेल्या आहेत आणि ह्या सर्व तीस व्हरायटी ह्या देशी आहेत आणि त्याच्यामध्ये विशेष सांगायचं म्हणाल तर गोल काळा आणि लंब गोलाकार काळ्या वाणाचं टोमॅटो लावलेलं आहे हे आयुर्वेदिक आणि आपल्याला पौष्टिक असं टोमॅटो आहे आपण जे हायब्रीड टोमॅटो खातो त्याला सुवास राहिलेला नाही आज माझ्या पाठीमागचे जेवढे टोमॅटो आहेत हे सर्व देशी आहेत याच्यामध्ये लंब गोलाकार नेहमीचा आपल्याला हायब्रीड टोमॅटो असतो तसाही लंब गोलाकार टोमॅटो आहे आणि हायब्रीडच्या वाणापेक्षा जास्त उत्पादन देत आहेत हे पाठीमागं तुम्ही पाहिलं तर आत्ताच दहा फूट वाढलेले आहेत हे जर आपण आधार देत गेलो किंवा त्याला खाली लोअरिंग करत गेलो म्हणजे त्याला खाली उडून आपण बांधत गेलो तर हा सलग चाळीस फुटापर्यंत हायब्रिड टोमॅटोसारखा वाढू शकतो याच्यामध्ये चेरी टोमॅटो पण आहे आणि आपले नेहमीचे टोमॅटो पण आहे चेरीमध्ये पण तीन वेगवेगळ्या आकाराचे आहेत अगदी बोराच्या आकाराचा छोट्या बोराच्या आकाराचा पण चेरी टोमॅटो आहे आणि हे पण घसानं लागतात याच्यामध्ये विशेष म्हणजे रोगराई बिलकुल तुम्हाला दिसणार नाही केमिकलचा वापर करण्याचीच गरज राहणार नाही आज तुटा रोग आहे किंवा करपा आहे भुरी रोग आहे ह्यासारखे रोग या टोमॅटो किंवा मिरची पिकावर येत असतात त्या त्याच्या जर कंपेरिजन केलं आपण त्या दोन्हीची के तुलना केली तर ह्याच्यामध्ये तुम्हाला रोगराई बिलकुल दिसली नाही आम्हाला आज शेंड्यापर्यंत वाढ आहे ती सर्व हिरवीगार आहे खालपासून वरपर्यंत टोमॅटो घसन लागले आहेत तुम्ही त्याच्यामध्ये जर घेतलं फुलं पण वरती आहेत आणि खाली टोमॅटो लागलेले आहेत तर हे किमया फक्त देशी बियाण्यात आहे आणि हे सर्व देशी बियाणे असल्यामुळं आज आपण हायब्रिडच्या जमान्यात जर असे टोमॅटो लावले आणि कमी औषधामध्ये खतामध्ये जर ही वाढवली तर निश्चित आपल्याला उत्पादन त्याचं जास्त येणार आहे आज किमान चाळीस टनापर्यंत हे टोमॅटो उत्पादन येतील आणि खर्चाच्या बाबतीत झालं तर तुमचा खताचा औषधाचा खर्च पन्नास टक्केपेक्षा कमी येईल आणि खतंही वापरायचं झालं तर तुम्ही जैविक खतं वापरा घ्याला म्हणजे निंबुळ्यासारखी किंवा जीवाणू खतं आहेत किंवा जैविक औषधं जे आहेत त्याची जर फवारणा केल्या तरी आपल्याला कुठल्या कीड रोगाचा ह्याच्यामध्ये प्रादुर्भाव बिलकुल होणार नाही उत्पन्न जेवढे येत आहे ते मार्केटमध्ये विकायसाठी पण आपल्याला विशेष कष्ट घ्यावं लागणार नाही कारण त्याची चव एकदा जर ग्राहकांना समजली तर निश्चित तुम्हाला हे मार्केटमध्ये पण चांगले चालणार आहेत आज इथं उभं राहिला तुम्ही पाठीमागे जाऊन पाहिलात त्याचा जा वास जर घेतला तर आपल्याला नॅचरल जो जुना वास आहे तो आत्ता अजून पण येतो म्हणजे आपल्याला जुनं ते सोनं आपण म्हणतो या पद्धतीने जुने बियाणं संवर्धन करून शेतकऱ्यांनी हेच बियाणं पुन्हा पुन्हा लावलं पाहिजे त्याचा बियाण्याचा खर्च वाचेल रोपांचा खर्च वाचेल म्हणजे एकंदरीत आपल्याला हे आपल्या भागात येणारे वाण आहेत एवढंच सांगतो आणि येत्या सोळा ते वीस जानेवारीला कृषक या प्रात्यक्षिक आधारे कृषी प्रदर्शनाला आपण सर्वांनी यावं हेच विनंती करतो धन्यवाद